नातेवाईक, मित्रपरिवार कुणीही असो, आपल्यासोबत कसे वागतात त्याच्यावर माणसांचे साधारणतः तीन प्रकार पडतात. आपले मित्र, नातेवाईक, आप्तजन, शेजारी हे आपल्याशी ज्या पद्धतीने वागतात ना, त्या पद्धतीवरनं त्यांची कॅटेगरी ठरत असते. म्हणजे हे लोक काय करता माहिती का? पहिला प्रकार येतो तो असा की हे लोक असे असतात की मदत कमी करतील पण दाखवतील लयभर. म्हणजे मदत करतील चिमूटभर आणि दाखवतील ढीगभर. म्हणजे एखाद्याच्या घरी जर दवाखाना असला आणि याने जर दवाखान्यात मदत केली तर हा असं सांगेल, "अरे बापरे, त्याचा दवाखाना लय डेंजर होता, लय खतरनाक काम होतं." म्हणजे आमचा एक शेजाऱ्याची गाडी स्लिप झाली. गाडी स्लिप झाल्यानंतर तो गाडीवर ना खाली पडला. ज्याने त्याला मदत केली तो त्याला काय म्हणतो माहिती का? "गाडी स्लिप झाली बापू, साधं काम नव्हतं ते, त्या गाडीचा एवढा डेंजर ऍक्सिडेंट होता म्हणे, बरं झालं मी दवाखान्यात नेलं." दवाखान्यात नेलं त्याला आणि त्याला काहीच लागलेलं नाही, काहीच झालेलं नाही, काहीच नाही, विषय नॉर्मल. पण हे पहिल्या प्रकारातले लोक मदत कमी करतील आणि दाखवतील जास्त. एखाद्या लग्नामध्ये बी जातील ना ते, नवरदेवचा बाप, नवरीचा बाप त्यांचं काम करेल, नवरदेवचा मित्र त्यांचं काम करेल, स्वयंपाकी त्यांचं काम करतील. पण हे जे लोक आहेत ना, हे एवढे बेकार आहेत, या असे दाखवतील की सगळे कामं ते करताय. हे झालं का रे? स्वयंपाक झाला का? हे झालं का? इकडं आण, इकडं आण, चला रे बाबा, येऊ राहिलं ते, चल ना. आणि काही कोणाला यांचा फरक पडत नाही. हा पहिला प्रकार. याच्यातला दुसरा उपप्रकार असा आहे की हे काम काही करत नाही, काम काही करत नाही आणि दाखवत बी नाही, काहीच नाही यांना. म्हणजे यांचं काम करण्याचं शून्य राहतं, फक्त ते गंमत पाहतील असं सुम की आपल्या काय प्रश्न काय पडतो की कशासाठी आलेले. हा दुसरा प्रकार की लोकांच्या चेहऱ्यावर हावभावच नसतात. आपण विचारलं, काय चाललं, कुठं आले? लग्नाला. म्हणजे लग्नाच्या ठिकाणी असे येऊन बसतात की जसं यांचे चेहरे पाहिल्यावर आपल्याला असं जाणवतं की जणू काही सुतक पडलंय का काय. चुप, काय चाललं, मुलं बाळं कशी आहेत, आपण चांगले आहेत, बाकी आईवडील मजेत आहेत का? हो ना. आपल्याला असं वाटतं की कुणी मेलंय का काय, यांच्या चेहऱ्यावर हावभावच राहत नाही. हे असे लोक असतात. आणि याच्यामध्ये अजून एक दुसरा प्रकार येतो, तो म्हणजे हा की यांचा कामाचा तर पत्ता राहत नाही, मदतीचा पत्ता राहत नाही, पण हे नावं ठेवायला दुसऱ्याला पुढे राहता. नावं ठेवायला हे लय डेंजर. हे पहिले कामं सांगणारे ते तरी चांगले, पण हे नावं ठेवणारे लय बेकार. आणि जे नावं ठेवणारे आहेत ना, यांना मी सायलेंट किलर म्हणतो, सायलेंट किलर.
हे गुपचूप बसून राहतात, चुप, सायलेंट किलर. ते काहीच बोलत नाही, फक्त निरीक्षण करत राहता. ऑफिसमध्ये राव, स्टाफमध्ये राव, गावात राव, सप्त्यामध्ये राव, का एखादी कार्यक्रमात रावता, असे सुंबशल राहताय आणि निरीक्षण करत राहता. आणि एखादी सापडला रे सापडला की यांच्याबरोबर पेट्रोलची कॅन आणि माचीस तयारच राहते. कोणी सापडला की आग लावायचं काम लावता. ते आग लाव्या म्हणतो मी यांना. काय म्हणतो? आग लाव्या. खतरनाक राहता हे आग लावे. ते अशी आग लावताना की एखादा सापडला की, "अरे बापरे, पहा ना हो, तुम्हाला असं बोलले मग ते शोभतं का त्यांना असं बोलणं? चांगलं वाटतं का असं? मला तर नाही आवडलं भाऊ. तुम्ही एवढे मोठे माणसं." म्हणजे भांडणं लावायला हे पक्के राहता. आणि हे सायलेंट किलर आग लावे हे जे राहता ना, यांची अजून एक खासियत राहते. हे आग, तेच आग लावतील, तेच भडका उठवतील, तेच माचीस पेटवतील आणि अजून तेच सांगायला येतील, "बघा ना हो, काय झालं तिथं, का बरं झालं?" आणि असे लोक ऑफिसमध्ये, स्टाफमध्ये जास्त असतात की खतरनाक आता आहे. ऑफिसमध्ये, स्टाफमध्ये बॉसला लावून देतील आणि आल्यानंतर म्हणतील, "मग चांगलं वाटलं का बॉसला? तुमच्यासारख्या माणसाला बोलणं शोभलं का?" तर हे सायलेंट किलर आणि ते पहिले टॉकेटिव्ह टेररिस्ट, जास्त बोलणारे, हे दोघं जण करणार काहीच नाही, पण दाखवतील सगळी. आणि यांची संख्या समाजात 60% आहे. किती टक्के आहे? 60%. आणि उरलेले जे आहेत 40%, बिचारे ते प्रामाणिक राहतात. इमानदारीने येतील, गावात लग्न राव, कार्य राव, ऑफिसमध्ये राव, शाळेत राव, कुठेही राव, ते इमानदारीने येतील, आपले काम करतील आणि घरी जातील. पण विशेष म्हणजे जेव्हा एखादी कार्यक्रम असेल गल्लीमध्ये, गावामध्ये, कुठेही, तर या 60 टक्क्यांचा लोक विचार करतात. लोक कसे, "त्याला बोलवा रे भाऊ, तो जास्त बोलणारा, तो नंतर आवळ्या मारतो बरं, त्याला लवकर बोलवा. हा जो दुसरा आहे कमी बोलणारा, आग लाव्या, अरे त्याला बी बोलवा रे बाबा, आणि तो भरेल वरण डेगडीमध्ये पाय टाकून दिल, तो बेकार आहे बरं तो." या दोघांचा विचार होतो. आणि जे बिचारे दुसरे इमानदार आहेत ना, प्रामाणिक, त्यांचा विषय होता नाही, ते चांगले लोक आहेत, त्यांचा काही प्रश्न नाही, त्यांना मी ऍडजस्ट करून घेईल. म्हणजे समाजाच्या नजरमध्ये प्रामाणिक लोक एकंदरीत बावळट राहतात की त्यांना व्हॅल्यूच नाही, त्यांना कोणी विचारत नाही. बिचारे ते प्रामाणिकपणे काम करता, कोणी महत्व देणार नाही, कोणी काही नाही, कोणी काही नाही, आणि त्यांचं त्यांचं आयुष्य जगत राहता. <coughs> पण लक्षात ठेवा, आज ही जी धुरा चालू आहे ना समाजाची, हा जो आज समाज जगतो आहे, हा सगळा जगणारा समाज फक्त या प्रामाणिकमुळे आहे आणि निष्ठावान लोकांमुळे आहे. आणि ते निष्ठावान तुमच्यासारखे इथं जमलेले आहेत असं मला वाटतं.
आणि ह्या निष्ठावानांमुळेच आपलं व्यवस्थित कार्य समाजात आज चालू आहे. तर जीवनात जगत असताना कोणाला काम केलेले उपकार दाखवू नका, नाही केलं तेही दाखवू नका, लावा दुव्या तर बिलकुल करू नका, पण जेवढं शक्य होईल तेवढं प्रामाणिकपणे जगा. कारण की प्रामाणिकपणाला जो मान भेटतो ना, ते या जास्त बोलणाऱ्यांना, लाव्या दुव्या करणाऱ्यांना कोणालाच भेटत नाही. जेव्हा जेव्हा भांडणाचा विषय येईल किंवा काही विषय येईल, तेव्हा समाज सगळा हा पहिल्यांदा प्रामाणिक माणसाकडे जातो, त्यांना मान देतो, त्यांना सन्मान देतो. त्याच्यामुळे जेवढं आयुष्यात प्रामाणिकपणे जगाल ना, तेवढा तुम्हाला मान भेटेल आणि सन्मान भेटेल. त्याच्यामुळे प्रामाणिकपणाने आयुष्यभर जगत राहा.